Hello everyone, welcome back to this video. In this video we are going to learn the use of the modal verb can. म्हणजेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण can या मॉडल व्हर्बचा उपयोग केव्हा आणि कसा करतात ते समजून घेणार आहोत. आता जेव्हा आपल्याला एखाद्याची क्षमता दाखवायची असेल, म्हणजेच त्यालाच इंग्रजीत ॲबिलिटी असं म्हणतात, ॲबिलिटी दाखवायची असेल किंवा आपल्याला एखाद्याविषयी शक्यता दाखवायची असेल एखाद्या गोष्टीची, म्हणजेच पॉसिबिलिटी दाखवायची असेल, त्याचप्रमाणे आपल्याला विनंती करायची असेल किंवा परमिशन घ्यायची असेल, तर त्यावेळेस कॅन या मॉडल व्हर्बचा उपयोग हा केला जातो. आता दैनंदिन जीवनामध्ये आपण बऱ्याच वेळेला अशा प्रकारचे सेंटेन्स बोलू शकतो, जसे की ती स्वयंपाक करू शकते किंवा तो ही परीक्षा पास होऊ शकतो किंवा तू स्वतःला बदलू शकतो. अशा प्रकारची वाक्ये, वेगवेगळ्या प्रकारची होकारार्थी वाक्य आपण बोलत असतो. त्याचप्रमाणे नकारार्थी पण वाक्य बोलत असतो, जसं की मी तुला माफ करू शकत नाही किंवा ती स्वयंपाक करू शकत नाही किंवा ती क्रिकेट खेळू शकत नाही किंवा तो क्रिकेट खेळू शकत नाही. अशा प्रकारची वेगवेगळी वाक्य आपण दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच वेळेला बोलत असतो. मग आता हीच वाक्ये इंग्रजीमध्ये कशी बोलायची असा तुम्हाला प्रश्न पडलेला असेल, तर त्याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तेव्हा तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर कॅन हे जे मॉडल वर्ब आहे ते प्रेझेंट टेन्स म्हणजेच वर्तमान काळामध्ये वापरले जाते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅन हे मॉडल वर्ब वापरून रोजच्या बोलण्यातील आपली जी काही वाक्य असतात ती होकारार्थी वाक्ये आणि नकारार्थी वाक्ये अशी दोन्ही प्रकारची वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पण त्याआधी मग कॅन वापरताना इंग्रजी वाक्याची रचना ही कशी असते ते सर्वात आधी आपण बघणार आहोत. तर इथे बघा, इथे मी स्ट्रक्चर म्हणजेच रचना लिहिलेली आहे की कॅन वापरताना रचना कशी करायची. तर सर्वात आधी तर सब्जेक्ट घ्यायचा असतो, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घ्यायचा असतो. त्यानंतर कॅन हे मॉडल वर्ब वापरायचे. त्यानंतर त्या वाक्यातील व्ही वन फॉर्म म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचे. मराठी वाक्यात जे क्रियापद असेल त्याचे पहिले रूप वापरायचे आणि मग सर्वात शेवटी ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म वापरायचे. आता हे होकारार्थी वाक्य असताना हे स्ट्रक्चर वापरायचे आणि नकारार्थी जर वाक्य असलं तर आपल्याला बदल फक्त काय करायचा आहे, इथे तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता पहिल्यांदा येणार आहे, त्यानंतर कॅनसुद्धा दोन नंबरलाच येणार आहे. नंतर नकारार्थी वाक्य असल्यामुळे इथे नॉट वापरायचं आहे तुम्हाला, म्हणजे can not असं ते येणार आहे. त्यानंतर सेम स्ट्रक्चर राहणार आहे, व्ही वन फॉर्म क्रियापदाचा म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप आणि त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म हे तुम्हाला वापरायचे आहे. तर अशा प्रकारे मग तुम्ही रचना वापरून कोणत्याही वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू शकता. आता इथे बघा, मी हे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेले आहे, तू डॉक्टर होऊ शकतो. बघा आता अशा प्रकारचं वाक्य आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. तू डॉक्टर होऊ शकतो म्हणजेच तुझ्यात ती क्षमता आहे, ॲबिलिटी आहे की तू डॉक्टर होऊ शकतो. मग आता या ठिकाणी आपण कॅनचा वापर कसा करायचा, तर सर्वात आधी तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता बघायचा. कर्ता आहे तू, मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरतो, म्हणून सुरुवात कशाने करायची, यूने. त्यानंतर रचनेमध्ये आपण काय घेतलं आहे, कर्त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, Can, कारण शकतो, शकतोसाठी आपण Can हे मॉडल वर्ब इथे वापरणार आहोत, you can. नंतर आपल्याला क्रियापद घ्यायचं आहे, क्रियापदाचे पहिले रूप. मग क्रियापद म्हणजेच होऊ, होऊ शकतो म्हणजेच you can become. Become हे पहिलं रूप आहे, बिकम हे वर्ब आहे, क्रियापद आहे, ते आपण व्ही वन फॉर्ममध्येच आपण घेणार आहोत. You can become म्हणजेच काय, तू होऊ शकतो. काय होऊ शकतो, ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, डॉक्टर. मग तिथे आपण ऑब्जेक्ट म्हणून घेणार आहोत ए डॉक्टर. बघा रचनेनुसार you can become a doctor, Tu doctor होऊ शकतो, किंवा डॉक्टरऐवजी तुम्ही इथे दुसरं काही वापरू शकता, शिक्षक होऊ शकतो, इंजिनियर होऊ शकतो, काही पण. फक्त इथे डॉक्टरऐवजी अन इंजिनियर, अ टीचर असा तुम्ही बदल करायचा आहे. आता नेक्स्ट बघा, तू ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतो. एव्हा एखादा विद्यार्थी असेल तर त्याला वाटत असेल की ही परीक्षा आपण उत्तीर्ण होऊ शकत नाही त्याला, मग आपण काय सांगत असतो, नाही तू ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतोस. मग आता इथे सुद्धा आपण सर्वात आधी काय घेणार आहोत, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. मग कर्ता कोणता आहे, तू. मग तूसाठी सुद्धा आपण इथे यू हे इंग्रजीत वापरत असतो, यू. नंतर शकतो, त्यासाठी आपण इथे काय वापरणार आहोत, Can, you can. नंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापद, उत्तीर्ण हो म्हणजेच उत्तीर्ण होणे हे मूळ क्रियापद आहे. मग उत्तीर्ण होणे यासाठी आपण काय शब्द वापरतो इंग्रजीमध्ये, पास. पास म्हणजेच उत्तीर्ण होणे. You can pass, तू उत्तीर्ण होऊ शकतो. काय उत्तीर्ण होऊ शकतो, ही परीक्षा. ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, ही परीक्षा. म्हणून आपण इथे घेणार आहोत you can pass, हीसाठी आपण घेणार आहोत धिस, आणि परीक्षा म्हणजे एक्झामिनेशन. बघा you can pass this examination, तू ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतो, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट सेंटेन्स, तू तुझ्या वर्गात पहिला येऊ शकतो. बघा आता तू जर जास्तीत जास्त अभ्यास केला किंवा चांगला अभ्यास केला तर तू तुझ्या वर्गात पहिला येऊ शकतो, असं सुद्धा वाक्य आपण विद्यार्थी किंवा बोलू शकतो. आता इथे सुद्धा सब्जेक्ट बघायचा, कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे इथे सुद्धा तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरतो.
शकतो, त्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे? Can. You can. आता बघा, आता पहिला येऊ शकतो, पहिला येऊ शकतो म्हणजेच आपण तिथे घेणार आहोत स्टँड फर्स्ट. हे घ्यायचं आहे इथे stand. You can stand first म्हणजेच तू पहिला येऊ शकतो. कुठे पहिला येऊ शकतो? गेममध्ये येऊ शकतो का? कशात येऊ शकतो? तर इथे दिलेला आहे ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म तुझ्या वर्गात, म्हणून तुझ्या वर्गामध्ये, म्हणून आपण इथे घेणार आहोत इन your. Your म्हणजेच काय? तुझ्या, आणि क्लास म्हणजेच वर्ग. You can stand first in your class. तू तुझ्या वर्गामध्ये पहिला येऊ शकतो, अशा प्रकारे. आता इथे बघा, ही ही जी वरची एक्झा सेंटेन्सेस आहेत, वाक्य आहेत, तिच्यामध्ये काय दाखवलेली आहे? क्षमता दाखवली की तू हे करू शकतोस. आता हे बघा, आज पाऊस पडू शकतो. बघा, आपण बऱ्याच वेळेला असं म्हणतो की आज पाऊस पडू शकतो, म्हणजेच इथे शक्यता दाखवलेली आहे की आज पाऊस पडू शकतो. म्हणजे शक्यता जर आपल्याला सांगायची असली त्यावेळेससुद्धा आपण कशाचा वापर करतो? कॅनचा वापर करू शकतो. आता इथे सब्जेक्ट नाही आहे, मग आपण जेव्हा हवामानाविषयी सांगतो तेव्हा सब्जेक्ट म्हणून आपण इटचा वापर करत असतो. सब्जेक्ट म्हणून काय घ्यायचं असते? इट वापरायचं असते. त्यानंतर शकतोसाठी आपण काय वापरतो? Can. It can. आणि पाऊस पडू म्हणजेच पाऊस पडणे, त्यासाठी आपण काय वापरतो? मग ते व्ही वन फॉर्ममध्ये आपल्याला इथे घ्यायचं आहे rain. It can rain. Object नाही आहे पण इथे राहिलेला शब्द कोणता आहे? आज. आजसाठी आपण इथे लिहिणार आहोत टुडे. बघा, It can rain today. आज पाऊस पडू शकतो. बघा, अशा प्रकारे हे सेंटेन्स मग इथे तयार झालेलं आहे. असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर तुम्ही इंग्रजीमध्ये मग अशा प्रकारे बोलू शकता, It can rain today. आता नेक्स्ट बघा, ही शक्यता दाखवलेली आहे ह्याच्यामध्ये. नंतर तुम्ही जाऊ शकता. बघा, आता जाऊ शकता म्हणजेच इथे परमिशन दिलेली आहे, परवानगी दिलेली आहे की आता तुम्ही जाऊ शकता. मग इथे सुद्धा कॅनचा वापर करून तुम्ही हे वाक्य बनवू शकता. मग आता तुम्ही, तुम्हीसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? यू वापरतो. यू आणि शकतासाठी can. आणि जाऊ म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे, मग त्यासाठी आपण काय शब्द वापरतो? गो. आणि इथे ऑब्जेक्ट नाही आहे, त्यामुळे हे वाक्य कसं येणार आहे मग फक्त you can go, तुम्ही जाऊ शकता किंवा तुम्ही आता जाऊ शकता असं जर असतं तर you can go now, अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमध्ये बोलू शकता. आता इथे बघा, आपण ही वर जी सेंटेन्सेस पाहिली ती सर्व कशी होती? होकारार्थी ॲफर्मेटिव्ह सेंटेन्सेस होती. आता हे पुढचं जे सेंटेन्स आहे ते नकारार्थी आहे, निगेटिव्ह सेंटेन्स आहे. बघा, तू तिला दोष देऊ शकत नाही. नाही हा शब्द आलेला आहे म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे. आणि शकत नाही, आता अशा प्रकारचं वाक्य जेव्हा आपण बनवतो तेव्हा कॅनचा वापर करतो आणि नकारार्थी आहे म्हणून नॉटचा वापर हा केला जातो. मग इथे सुद्धा स्ट्रक्चर सेम येईल. सुरुवातीला काय घ्यायचं आहे आपल्याला? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. मग कर्ता कोणता आहे?
तू. तूसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? यू. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? शकत नाही म्हणजेच कॅन आणि नाहीसाठी not, you cannot. आणि नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापदाचं पहिलं रूप व्ही वन फॉर्म घ्यायचा आहे. मग दोष देऊ म्हणजे दोष देणे. दोष देणे यासाठी आपण इंग्रजीमध्ये ब्लेम हा शब्द वापरतो. B L A M E, blame म्हणजेच दोष देणे. You cannot blame, तू दोष देऊ शकत नाही. कोणाला देऊ शकत नाही? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? तिला. मग तिलासाठी आपण इंग्रजीत वापरतो हर. बघा, you cannot blame हर, किंवा तुम्ही स्पोकन इंग्लिशमध्ये you can't blame हर असं सुद्धा बोलू शकता, पण लिहिताना तुम्हाला कॅनॉटच लिहावं लागेल. तुम्ही कांट इथे लिहू शकत नाही, बोलताना बोलू शकता you can't blame her, you cannot blame her, तुम्ही तिल सॉरी तू तिला दोष देऊ शकत नाही, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मी तुला मदत करू शकत नाही. बघा, आपली काही अडचण असेल, एखाद्याने आपल्याला हेल्प मागितली असेल तर आपण त्याला सांगतो की असं असं आहे, त्यामुळे मी तुला मदत करू शकत नाही. मग आता इथे सुद्धा आपल्याला काय घ्यायचं आहे? पहिल्यांदा कर्ता, सब्जेक्ट घ्यायचा आहे. मग तो काय आहे? मी. मग मीसाठी आपण वापरतो आय. आणि शकत नाही, शकतसाठी कॅन आणि नाहीसाठी मग not, I cannot, मी शकत नाही. नंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. मग क्रियापद आहे मदत करू, म्हणजेच मूळ क्रियापद मदत करणे. त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये हेल्प हा शब्द वापरतो. तो त्याच्या व्ही वन फॉर्ममध्येच आपल्याला घ्यायचा असतो. I cannot help. आणि मग मी तुला मी मदत करू शकत नाही. कोणाला मदत करू शकत नाही? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? तुला. मग तुलासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? यू. बघा, I cannot help you, मी तुला मदत करू शकत नाही, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तो काहीही करू शकत नाही. बघा, आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची. आता इथे तो काहीही करू शकत नाही, शकत नाही तर आहे म्हणजेच हे निगेटिव्ह सेंटेन्स, नकारार्थी वाक्य आहे. पण इथे अजून एक शब्द आहे काहीही शकत नाही. मग आता काहीही असं जर असलं तर आपण याचं वाक्य इंग्रजीत कसं ट्रान्सलेट ट्रान्सलेट करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी तर आपण कर्ताच घेणार आहोत. तो कर्ता काय आहे? तो आहे. तोसाठी आपण इंग्रजीत ही वापरतो. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? शकण्यासाठी आपण इथे कॅन वापरणार आहोत. नंतर आता आपल्याला इथे नॉट वापरायचं नाही आहे, कारण इथे काहीही नाही असं आलेलं आहे. जेव्हा दिलेल्या वाक्यामध्ये काहीही हा शब्द असतो तेव्हा काय वापरायचं? आता कॅन नंतर तर आपण इथे क्रियापद घेणारच आहोत. क्रियापदाचे पहिले रूप करू म्हणजेच मूळ क्रियापद आहे करणे. मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये डू हा शब्द वापरतो. He can do, तो करू शकतो हा असा त्याचा अर्थ झाला. पण आपल्याला इथे काय घ्यायचं आहे? काहीही करू शकत नाही म्हणजे काहीही नाही, यासाठी आपण नथिंग हा शब्द इथे वापरायचा आहे. N O T H I N G, nothing. He can do nothing. Do nothing म्हणजेच काय? काहीही करू शकत नाही या अर्थाने इथे नथिंग हा शब्द वापरलेला आहे. हे लक्षात ठेवायचं की काहीही हा शब्द आला नकारार्थी वाक्यात, काहीही नाही म्हणून आपण नथिंग हा शब्द तिथे वापरायचा असतो अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तू माझा फोन वापरू शकत नाही. बघा, बऱ्याच वेळेला हे वाक्य आपण बोलत असतो की तू माझा फोन घेऊ शकत नाही किंवा वापरू शकत नाही. मग आता इथे सुद्धा आपल्याला पहिल्यांदा कर्ता घ्यायचा आहे. कर्ता आहे तू, मग तूसाठी आपण यू वापरतो. नंतर शकत नाही, शकतसाठी can आणि नाहीसाठी not, you cannot. नंतर आपल्याला क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचं आहे. क्रियापद आहे वापरू म्हणजेच मूळ क्रियापद वापरणे. मग वापरण्यासाठी आपण यूज हा शब्द इंग्रजीत वापरतो. माहितीच असेल सर्वांना, यूज म्हणजेच वापरणे. You cannot use, तू वापरू शकत नाही. काय वापरू शकत नाही? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? माझा फोन, म्हणजेच माझासाठी आपण माय वापरतो आणि फोन, फोन किंवा तुम्ही मोबाईलसुद्धा म्हणू शकता की तू माझा मोबाईल वापरू शकत नाही. You cannot use my phone किंवा you cannot use my mobile अशा प्रकारे मग तुम्ही, किंवा मोबाईलऐवजी तुमची काही इतर वस्तू असेल की तू माझा लॅपटॉप वापरू शकत नाही किंवा तू माझं पेन वापरू शकत नाही, तर इथे फोनऐवजी तुम्हाला फक्त इथे चेंज करावं लागेल, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट बघा, तुम्ही त्याला अपात्र ठरवू शकत नाही. बघा आता इथे सुद्धा आपल्याला काय घ्यायचं आहे? पहिल्यांदा कर्ता. कर्ता कोणता आहे? तुम्ही. तुम्हीसाठी आपण इंग्रजीमध्ये वापरतो यू. नंतर शकत can आणि नाहीसाठी not, you cannot. आणि अपात्र ठरवू म्हणजेच अपात्र ठरवणे, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये डिस्क्वालिफाय हा शब्द वापरत असतो, म्हणून तो इथे घ्यायचा आहे. You cannot disqualify, Q U A L I F Y, disqualify म्हणजेच अपात्र ठरवणे. You cannot disqualify, तुम्ही अपात्र ठरवू शकत नाही. मग ऑब्जेक्ट घ्यायचं असते याच्यानंतर, कोणाला अपात्र ठरवू शकत नाही? त्याला. मग त्यालासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो शब्द? हिम हा शब्द आपण वापरत असतो. बघा अशा प्रकारे कोणतंही वाक्य जरी असलं तरी तुम्हाला जर स्ट्रक्चर माहिती असलं, कॅनचा उपयोग करून शकत नाही किंवा शकणे असं जर शब्द मराठी वाक्यात आलेला असेल तर त्यावेळेस तुम्ही कॅनचा उपयोग करून अशा प्रकारे मग इंग्रजी ट्रान्सलेशन करू शकता. You cannot disqualify him, तुम्ही त्याला अपात्र ठरवू शकत नाही.
आता बघा, इथे लास्ट सेंटेन्स मी दिलेला आहे, मी इंग्रजी बोलू शकतो किंवा मी इंग्रजी बोलू शकते असं तुम्ही म्हणत असता. शकतो किंवा शकते दोघंही येणार आहे. मी इंग्रजी बोलू शकतो किंवा मी इंग्रजी बोलू शकते. तर आता हे वाक्य शकतो आलेलं आहे, म्हणजेच हे वाक्य कॅनचा उपयोग करून तुम्ही दिलेल्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. आणि आतापर्यंत मी असे बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत माझ्या चॅनलवरती की त्यामध्ये आपण हे शिकलेलो आहोत की मराठी वाक्यांचे त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे. मग तुम्हाला थोडंफार तरी किंवा पूर्णपणे सुद्धा तुम्ही इंग्रजी आता बोलू शकत असाल. तेव्हा तुम्हाला जर बोलता येत असेल किंवा वरचा जर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल तर तरीसुद्धा तुम्ही हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकता. तर तुम्ही इथे लिहायचं आहे की हो, येस, मी इंग्रजी बोलू शकतो, अशा प्रकारे मग तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हे जे सेंटेन्स आहे त्या सेंटेन्सचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करूनसुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. Thank you.